अय वय बे भावा, निवांत आहेस?
होय निवांत भावा, जरा महत्वाचं काम आहे, जातो.
बर बर.
अरे सोड की भावा, गडबड आहे मला, जाऊ दे. अरे सोड की श्याम्या.
अय काय झालं वय बे?
अरे सोड शर्ट माझा, गडबड आहे मला, जाऊ दे.
हा अरे डांबात शर्ट अडकलाय, मी नाही धरलेला.
आ सॉरी सॉरी भावा.
हा हा.
ऐक आ
नाना काय झालं?
अरे पोटात दुखायला लागले, अचानक गोळा आला पोटात.
एक काम करा, इथं पोटावर झोपा, मी ववा घेऊन येतो खायला.
ऐक ऐक
आईला कुत्र तुडीला वाटतं, चावायच्या आधी जातो.
ऐक, आईच्या गावात कोण आहे ते तुडवलं मला त्यानं.
काय झालं नाना?
अरे कोणीतरी अंगावर पाय दिला माझ्या.
ऐक, आपण इथं कोणच नाही.
आईच्या गावात वाचलो, नाहीतर कुत्र चावलं असतं.
ऐक की, I love you. अरे बोल की काहीतरी.
I love you too.
ए माकडा, कोण आहेस तू तिकडं?
अरे आता तर I love you म्हटलीस मला.
ए हो बोला का, मी फोनवर बोलत्या, तुला नाही म्हणलं.
असं आहे बी, बर बर.
हा.
पण बाई रात्रीची एकटी फिरत जाऊ नको, नाहीतर धरील कोणतरी.
ए, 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 हो तिकडं. ए, ए, लल्ला लयकच आहे.
आईला उजालं वाटतं, रातभर लय फिरलो मी.
मित्रांनो, हा आहे आंधळा, आजच्या गोष्टीतलं पहिलं पात्र.
बोला काय पाहिजे? आ आ इ उ. अय बाराखडी पुस्तकान नको, मग काय पाहिजे? अय तोंड वाकडं करून बोल नको, सरळ बोल. शिव्या देत नाहीस, मुका घेतेस तुझ्या तर आता थांब. हा तू काय झालं तुला? हा तुझं मौन व्रत आहे. हा तू मुका आहेस? हा मुका आहेस तर तोंडाला सांगता येत नाही काय मग? हा नाही, तू मुका आहे, तू कसं सांगते की तोंडाला? बोल काय पाहिजे तुला? हा, हा. गारगोटी? गारगोटी नाही मिळत इथं.
गाडीच पेटी मागतोय त्यो.
हा माचीस वी, अय माचीस तरी तिथलं एक.
हा आहे मुका. आता भेटूया आपल्या गोष्टीतल्या तिसऱ्या पात्राला.
वाह, कसली भारी शांतता आहे आज रस्त्यावर, एक सुद्धा वाहन नाही आज. अशा शांत वातावरणात रस्त्याने फिरायची मज्जाच वेगळी बघा.
हे काय तर गोठा झालाय, चल बघून येऊया. हो काय झालंय हो?
काय माहित काय पुढं काय तर झालंय.
ए बाहेर्या हुकी साईडला गर्दी बघ की मा किस्ती झाल्या.
ओ बाबा, सॉरी सॉरी.
हु साईडला.
केळ कशी डझन?
साठ रुपये.
सात रुपये? एवढी स्वस्त?
सात नव्हे साठ साठ.
सहा रुपये देणार मग दहा डझन द्या. सगळ्या गल्लीत केळच वाटतो आता.
अरे सहा नव्हे साठ.
काय?
सहा नव्हे
सहा नाही मग कशी डझन?
साठ रुपये.
आठ रुपये डझन. ठीक आहे, असू दे, दोन रुपये इकडे तिकडे करा दहा डझन.
आईला बहिराय वाटतं, कसं सांगू आता याला. हा
साठ साठ डझन नको, ती दहा डझन करा केळ.
हा ए जातोस का तिकडे?
कुठले ही केळ काढू?
जातोस का ना केळा घालून डोसक्यात झाले.
एक नको, मला दहा डझन पाहिजे ती.
जातोस का तिकडे? नाही फोडूनच काढीन बघ. कुठने येते ते डो.
आईला काय झालं? आठ रुपयाला म्हटलं एकदा, एकदा म्हटला सहा रुपये डझन. काय कळण झालं याचं?
हे आहे आपल्या गोष्टीतलं तिसरं पात्र, बहिरा. याच्यासमोर कितीही बोंबललात तर याला काहीच ऐकू येत नाही.
अरे ए, कोण आहे माकडा, कोण आहे? अरे मुख्या तो आहेस वी. बाहेरा कुठे गेला? काय कुठे गेला? काय मेला? अरे देवा, असा कसा मेला?
अरे काय झालं याला? मेलं काय कोण?
ऊ
मी मेलो. ऐ माकडा मेलो कडे मी आहे की जीवन?
कोण आहे? अरे कोण आहे?
अरे मी आहे विसल्या.
हा तू जिवंत आहेस? अरे यो म्हटला तू मेलास.
हा काय? अरे हळू बोल बाबा, मला काय कळण झालं. तुझ्या होटाच्या हालचालीनं ओळखतो, हळू बोल.
हा
हा
म्हणाला,
म्हणाला. अरे एवढ्या पण स्लो नाही, जरा जरा फास्ट बोल.
हा म्हणाला तू मेलास.
हा म्हणाला तू मेलास म्हणजे मी मेलो. अ, अ, मी मेलो मी माकडा.
पोरानू,
शिवी द्यायची नाही. काय म्हाताऱ्याने शिवी दिली या?
अरे मी नाही शिवी दिली, माझं तुमच्याकडं काम आहे एक, म्हणून आलोय.
काय काम आहे बाळा? काय काम आहे बाळा?
अरे बाळ नाही, मी म्हातारा आहे.
काय काम आहे मग?
हे माझं पोरग आहे.
हा चांगला एक पोरग.
अरे फोटो दाखवतोय मी, बघ.
पोरला अंधारात उभा करून का फोटो काढलाय?
आईला आंधळ दिसते. ए थांब जरा, हे बघ, हे माझं पोरग आहे, ह्याला कावळा गँगनं किडनॅप केलंय.
आ भावासाठी लग्नाचं स्थळ घेऊन आलंय वाटतं म्हातारे.
काका, पोरला किडनॅप केलंय तर मग आम्ही काय करू?
पोरानू, मी असं ऐकलंय तुम्ही कुठल्या बी कामाचं कॉन्ट्रॅक्ट घेतायसा, म्हणून माझ्या पोराला सोडवायचं कॉन्ट्रॅक्ट तुम्ही तिघं घ्या.
मामा तुम्ही काय काळजी करू नका, तुम्ही नुसतं पोरगी आणि नारळ द्या, हुंडा आम्ही घेणार नाही.
हा
ओ मामा, आम्ही घर रंगवायची, घर साफसफाईची असली कामं घेतो. या कामासाठी तुम्ही पोलिसांच्याकडे जावा.
पोलिसांनी सांगितलं तर माझ्या पोराचा जीव घेतील ती लोक.
मामा रडू नका, याला पसंत असलं तर मी करतो तुमच्या पोरगीवर लगीन. बघू फुटू.
अरे काय म्हणताय?
अहो ती बाहेर आहे, ती लक्ष देऊ नका, त्याला सांगतो परत मी सगळा विषय.
हा
मला एक सांगा, किडनॅपरला नक्की काय पाहिजे तुमच्याकडे?
दहा लाख रुपये.
काय दहा लाख रुपये हुंडा देणार? मग एका पायावर तयार आहे मी, फोटो बी बघायची गरज नाही, तुमच्या पोरगीवर लगीन करायला तयार आहे मी.
घाबरा तू.
अरे इकडा इकडं त्यो.
अरे घाबरा तू.
ए, तुम्ही नुसता फोटो दाखवा माझा, पोरगी पसंत करते का ना बघा एका मिनिटात.
त्यांना द्यायला दहा लाख रुपये माझ्याकडे नाही ती, पण जर तुम्ही माझ्या पोराला सोडवून आणलं तर थोडंफार पैसे देईन मी तुम्हाला.
किती?
एक लाख.
एक लाख?
एक लाख? आता तर दहा लाख रुपये देतो म्हणलेला म्हातार.
काका, काका जावा तुम्ही, होईल तुमचं काम.
अरे इकडं आहे मी. बर बर, माझ्या पोराला सोडवून आणलं सा की मी तुम्हाला एक लाख रुपये देतो. हे घ्या फोटो, जातो मी.
टाटा काका, टाटा.
बरं ती नव, कधी आहे लगीन? ह्यो लग्न करणार नाही म्हणजे ह्यो त्या पोरगीला फसवणार ना. आलाय का? तुला लग्न करायचं नव्हतं तर मला तरी सांगायचं, मी केलं असतं लगीन त्या पोरीबर.
अरे माकडा, कसलं लगीन? त्या म्हाताऱ्याच्या पोराला किडनॅप केलंय कावळा गँगनं, त्याला सोडवून आणायचं आपण.
आणि इकडे फुटू, मी करतो या पोरीबर लगीन. अरे काय धर, पोरावर लगीन करणार अशी तू, तरी मला तुझ्यावर शंका होतीच. रात्री मी झोपल्या मला मिठ्या मारतोस तेव्हाच मी ओळखलेलं, कुछ तो गडबड है दया.
अरे तसं काय नाही, मी काय सांगतो यात लक्ष दे जरा.
तो काय बोलतोय ते बघ. सांग बाबा, जरा स्लो सांग म्हणजे मला कळेल विषय.
हा त्या म्हाताऱ्याचा मुलगा आहे.
काय हा त्या म्हाताऱ्याचा मुलगा आहे? म्हणे तुम्हाला सांगितलं नाही तुझा बा म्हातारा नाही म्हातारा आहे ते आज कळलं मला. आ, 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 काय
अरे हा नाही, हा
हा हा म्हणजे या फोटोतला त्या म्हाताऱ्याचा मुलगा आहे
हा
आणि तू या पोरावर लगीन करणार?
ए मी नाही.
अरे जेव्हा म्हटला
बरं ऐक, ह्यो पोरगा किडनॅप झालाय.
किडनॅप?
होय, ह्याला आपण तिघांनी सोडवायचा आहे.
तिघांनी सोडवायचा? कसा सोडवणार? पोलिसांनी सोडवू दे की.
अरे ह्याला आपण सोडवला तर आपल्याला एक लाख मिळणार.
आपल्याला एक लाख मिळणार? कशाला मग उचापती करा, सोडवा ते सोडवा, वर मार खावावी. नको नको बाबा, पोलिसांनी बघू दे.
अरे लाख नव, एक लाख रुपये मिळणार.
एक लाख रुपये मिळणार.
हा
भावानो, मी काय पोलिसांपेक्षा कमी आहे मी? लहानपणापासून मी जेम्स बॉन्डच्या कादंबऱ्या वाचले द्या. आपण ही दोन मिनिटात केस सोडवणार. टेड्याव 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 टेड्याव.
तर मग प्लॅन आहे का, आपण जागोजागी जाऊन ह्यो फोटो दाखवूया आणि त्या पोराला कुठं लपवून ठेवलंय ती शोधून काढूया आणि नंतर आपण जायचं तिथे. तर मग कसा वाटला प्लॅन?
बाबा ती ना त्या म्हाताऱ्याच्या पोराला सोडवाय काहीतरी प्लॅन आखला पाहिजे.
अरे माकडा, मग आता प्लॅन सांगितलं की कुठं बघत होतास?
यो मगापासून जेम्स बॉन्ड झाले.
काय
काय नाही काय नाही बाबा, परत एकदा सांग प्लॅन.
बघा प्लॅन सांगतो ते नेटवर नाही का, कळलं का?
ओके ओके, कळलं कळलं.
त्या कावळा गँगच्या तावडीतनं त्या पोराला आपण सोडविणार हे शब्द आहे आपला.
हा कांदा महाग झाला ही मला पण मान्य आहे, पण बटाटा स्वस्त आहे. हा काय म्हटलंस? तुझ्या तर शिवाय दे, चल.
बॉस कधी येणार ह्याचा दहा लाख रुपये घेऊन?
येईल येईल, आज येतो म्हणलाय त्यो.
मामा याला कुठं बघितलंय का?
बघू. अरे येऊ तर गणपाचा पोरगा आहे, येतो इथं गावा कावा तरी, पण चार दिवस झालं काय इथं आलेला नाही तो.
बघा मामा लवकर सांगा, मला टाइम कमी आहे, लवकर सांगा कुठं बघितलं का याला?
अरे मग अचानक काय सांगतोय, चार दिवस झालं नाही बघितल्याला म्हणून.
तांदूळ बिंदूळ काय नको, आमच्या तांदूळ आहे ती तांदूळ परत काय. ह्याला कुठं बघितलं का सांगा?
अरे नाही बघितल्याला.
लसूण नको आहे मला.
अरे नाही बघितल्याला, मग अचानक काय सांगतोय तुला?
बघा मी तीन पर्यंत मोजणार आहे, तीन मनस तर सांगा.
मोज मोज.
एक दोन तीन. म्हाताऱ्या सांग कुठं येऊ.
मगाच्यानं काय सांगतोय नाही बघितल्याला म्हणून?
अहो मग सरळ सांगा की मारताय कशाला?
चार दिवस झालं मगाच्यानं सांगतोय नाही बघितल्याला इथं.
काय झालं सांगितलं का त्यानं काय?
ओयाई ओयाई
काय? अरे काय
मुस्काटा दिली.
काय मुस्कडत दिली?
वय विचारा गेलो तुम्ही, मुस्काटा दिली.
बरं काय झालं, काय कळलं का काय झालं ती?
नाही काय सांगितलं तिने.
बरं आणि इकडे फोटो माझं मी चौकशी करतो, तुला काय येत नाही.
हे पडेल पडेल पानपट्टी तिथे विचार बरं. तिकडे इकडे
अरे काय तोंडात घालतोस का काय गाठी? काय काम आहे?
ओ मामा, ह्याला कुठं बघितला का?
ह्यो तर गोले आहे.
हा ह्याला कुठं बघितलाय का?
अहो रोज पत्त्यानं खेळताना दिसतो ह्यो.
आईला शंभर टक्के याला जुगाराचा नाद असणाऱ्या पत्त्याने खेळतोय म्हटल्यावर.
काय म्हणती? काय तो चापा करतो?
ओ मामा, याला कावळ्या गँगने किडनॅप केलंय, बघितलं का तुम्ही?
काय?
त्याला कावळा गँगने किडनॅप केलंय.
काय?
अरे काय असतेस, खरंच सांगतोय देव. ह्याचा पत्ता सांग, जर ह्याचा पत्ता सांगितलास तर तुला दोन हजार रुपये देतो आम्ही.
काय पाहुणं चेष्टा करताय, पत्त्यातलं पान दाखवताय बे.
अरे या पत्त्यातला गोली आहे, फुटकुट आहे. ऐक क्या गुंडा पणे कर तू. हा बघा मामा, ह्याला कुठे बघितलंय का? ह्याचा पत्ता सांगा, ह्याला कुठे डांबून ठेवलंय ती जर कळलं का नाही आम्ही तुम्हाला एक लाख रुपये देतो.
ए दोन हजार.
हा हा दोन हजार रुपये देतो आणि अठ्ठ्याण्णव हजार आपल्याला. त्या हिशोबाने अठ्ठ्याण्णव भागिले तीन मला किती येते रे?
हिशोब परत कर. ओ मामा, पत्ता सांगा याचा, तुम्हाला दोन हजार रुपये देतो.
हे बघा, मी सांगतोय ते कुणाला सांगू नका. इकडे या, इथनं सरळ जावा, न तीन गल्ल्या गेल्यावर ना उजवीकडे वळा, तिथनं पुढं डावीकडे वळा, तिथनं जरा पुढे गेल्यावर उजवीकडे वळा, तिथं कावळा गँगचा अड्डा आहे, दिसल तुम्हाला.
मामा सांगा की लवकर, किती उशीर झालं सांगताय.
अहो सांगितलं की.
ए मामा, बहिरा येऊ येऊ बहिराई.
अहो काय बाहेर आधी सांगायचं नाही मी.
मला सांगा मला.
हा, इथनं सरळ जावा, तीन गल्ल्या झाल्या उजवीकडे वळा, तिथनं जरा पुढे जावा, डावीकडे वळा, तिथनं जरा पुढे गेल्यावर कावळे गँगचा पत्ता ठिकाणा गावल तुम्हाला.
बर बर ठीक आहे, ओके. चला रे.
ए इकडे कुठं आहे? काय
चला की जाऊया. हा
सरळ म्हणजे इकडं. आ आईला मला बी तुझी भाषा यायला लागली.
बॉस इथे नाही आता पैसे घेऊन का मारू याला.
ए, नको.
अरे माकडा, ह्याला मारून फुकटचं पोलिसांची झंझट मागं लागून घेण्यापेक्षा ह्याच्या बाकाने दहा लाख रुपये की निवांत जिंदगी जगूया. हम्म, म्हणजे नुसतंच मारायचं मारायचं नाटक करताय म्हणा.
पोलिसांचं नाव ऐकून बॉसची फाटती.
ए गप्प आहे.
पोलीस, अहो पोलीस नाही हो, चेष्टा केली.
कोण आहे तिकडे? धरायला त्यांना.
Hands up! काय बंदुकीत गोळ्या नाही त्या? आवाज कसा आला नाही?
हाय त्या,
हाय त्या.
हा हा.
काय चाललंय कोण सांगेल का मला इथं?
आम्ही तुला सोडवायला आलोय, भिऊ नकोस तू. ए सोडा त्याच्या दोऱ्या. अरे काय मिळी मिळी सोडतायसा? ए वैब्या इधर बंदूक. हा मी सोड. ए ये रे.
होय, धरा त्यांना.
वैब्या आम्हाला धरलंय, वैब्या आम्हाला धरलंय. वैब्या मार गोळी.
अरे काय झालं, का असताय?
वैभ्या पळून गेली ती सगळी.
काय मला भिवून पळून गेली. हा, काय झालं?
अरे भुरट्या, ज्याला सोडवा आलो त्यालाच मारलंस तू.
काय काय पोलीस? पळा!
पळा! तिकडे कुठं आहे, इकडं? नमस्कार मित्रांनो, मी vishal thombare.
नमस्कार मित्रांनो, मी vaibhav thombare.
मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा
आणि कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला ते, आणि तुमच्या मित्रांसोबत आणि फॅमिलीसोबत व्हॉट्सअप आणि फेसबुकवरती शेअर करा.
व्हिडिओला कमेंट करायला विसरू नका.